शेतकरी मित्रांनो, आपली शेती आपली प्रयोगशाळामध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. आपण या पिकाचे भरपूर काही व्हिडिओ टाकलेले आहेत. ड्रॅगन फ्रूटमध्ये कांदा लागवड ही चांगल्या प्रकारे आपली सक्सेस झालेली आहे. आमचं आता कांदा भरणं गाडीमध्ये चालू आहे. आपली सगळे घरचेच मंडळी आहेत, कारण की आपल्याकडे गडी नाही आहे. आणि आपण बघत असाल तर कांद्याचं पीकसुद्धा खूप चांगल्या प्रकारे आपल्याला यामध्ये आलेलं आहे. म्हणजे फक्त ड्रॅगन फ्रूट लावलं म्हणजे आपली शेती पडीत पडली किंवा मग फक्त ड्रॅगन फ्रूट पुरतीच मर्यादित राहिली असं न होता आपल्याला यातून दुसरं पीकसुद्धा घेता येतं, यासाठी आपण हा व्हिडिओ बनवतो आहे. यामध्ये तुम्ही जर बघत असाल तर ड्रॅगन फ्रूटची वाढ खूप चांगली आणि झपाट्याने होत आहे. त्याच्यामध्ये आपण हा बाजूला लसूणसुद्धा लावलेला आहे घरच्यापुरता. सगळ्या भाजीपाला शक्यतो आपल्या घरचे आपण वापरतो, त्यामुळं आपल्यासाठीही चांगलं, आरोग्यासाठीही चांगलं. तर आता हे बेड ज्यावेळेस आपण साफ करू त्यावेळेस निश्चितच हा प्लॉट खूप चांगला तुम्हाला दिसेल. याच्यामध्ये ही लागवड सुद्धा आपणच केलेली आहे. तर व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये लिहा. नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. राम राम.